श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? नक्कीच मजेत असाल, असेच मजेत राहा. तर सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, खूप जणांचं असं म्हणणं असतं की ताई खूप सारी सेवा करतोय, सर्व काही करून थकलो आहे, पण आम्हाला काही आमच्या घरामध्ये सुख शांती काही लाभत नाही, यासाठी काय उपाय करावा हेही काही कळत नाही. आज मी तुम्हाला इतका साधा सोपा असा उपाय सांगणार आहे की हा उपाय जर तुम्ही शनिवारी जर केला, म्हणजे आज जर केला, तर याचं फळ तुम्हाला अनन्यसाधारण असं भेटणार आहे. अगदी काही तासांमध्येच तुम्हाला इफेक्ट जाणवणार आहे. इतका साधा सोपा असा उपाय हा आहे. हा उपाय फक्त तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. प्रदोष काळ आपल्याला माहिती आहे 6च्या नंतर ते रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत रात्री तुम्ही 10 वाजेपर्यंत हा उपाय सहजरित्या करू शकता. असा साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे हे सर्व मी सांगणार आहे, काय काय वस्तू लागणार आहे हे सर्व सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, आपल्याला माहिती आहे की आपण ही सेवा घरातच करायची आहे, बाहेर म्हणजे मंदिरात वगैरे जाऊन आपल्याला ही सेवा करणं शक्य नाही आहे. तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. हातपाय स्वच्छ धुवून तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे. एक आसन टाकायचं स्वच्छ, त्यावरती बसायचं. तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये जो कोणता दिवा असेल, अगदी तुम्हाला पंती जरी असेल तरीही चालेल किंवा पितळेचा, स्टीलचा जो तुमच्याकडे दिवा असेल तो दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला राईचं तेल, राई म्हणजे आपल्याला माहिती आहे मोहरीचं तेल टाकायचं आहे. ह्या उपायासाठी मोहरीचं तेलच वापरायचं आहे, इथं तुम्हाला पर्याय नाही. जर तुमच्याकडं मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही जे वापरता तेल ते वापरू शकता. त्यामध्ये फक्त चिमूटभर काय करायचे आहे, तुम्हाला मोहरी टाकायची आहे, चिमूटभर मोहरी टाकायची आहे. त्यानंतर ना तुम्हाला त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, 2 वातींची एक वात तयार करायची आणि ते 2 वातीची एक वात तयार करून वात त्यामध्ये लावायची आहे. त्यानंतर घरातून तुम्हाला 7 लवंगा, शाबित लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला पुढं बोंड असतं अशा शाबित 7 लवंगा घ्यायच्या आहेत. 7 लवंगा त्या तुम्हाला याच्यामध्ये टाकायच्या आहेत, तेलामध्ये, सॉरी त्या तेलात म्हणजे पंतीतल्या तेलामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी, पिवळ्या मोहरीच्या तुम्हाला 7 अशा चिमटीत धरून 7 वेळा तुम्हाला ती मोहरी अशा हातामध्ये घ्यायची किंवा एखाद्या बाउलमध्ये 7 वेळा जरी चिमटून 7 चिमटे घेतले तरीही चालेल. 7 वेळा 7 चिमटे घ्यायच्या, त्या चिमटे हातामध्ये घ्यायच्या. हातामध्ये घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, एक चिमूट घेतली, हातामध्ये ठेवली. त्यानंतर तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायची आहे. लक्षात ठेवा, हनुमान चालीसा म्हणायची आहे. त्यानंतर दुसरी चिमूट घ्यायची, पुन्हा ती हातामध्ये ठेवायची, पुन्हा हनुमान चालीसा म्हणायची आहे. तिसरी चिमूट घ्यायची, हातामध्ये ठेवायची, पुन्हा हनुमान चालीसा म्हणायची आहे. जितक्या तुम्ही 7 चिमटी घेणार आहे, 7 वेळा तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्याच्यानंतर मुठीमध्ये अशीच तुम्हाला ती पिवळी मोहरी धरायची आहे. तुम्हाला पहिल्यांदा प्रथम स्वतःवरून तुम्हाला ती 7 वेळा अशी उतरवून घ्यायची आहे. क्लॉकवाईज तुम्हाला 7 वेळा तुमच्या अंगावरून उतरून घ्यायची आहे. 7 वेळा पूर्ण अशी उतरून घेऊ शकता किंवा अशी जरी उतरवली पायापर्यंत तरीही चालेल.
पुन्हा तोच हात घ्यायचा, तुमच्या घरामध्ये जेवढे व्यक्ती आहेत त्या प्रत्येकावरून तुम्हाला 7 वेळा अशा प्रकारचा उतारा करायचा आहे. हा उतारा करून झाल्याच्यानंतर मुख्य दरवाजा जायचं, मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने उभं राहायचं आणि दरवाजाच्या वरपासून ते खालपर्यंत उंबऱ्यापर्यंत ही 7 वेळा तुम्हाला नजर काढायची आहे किंवा उतारा करून घ्यायचा आहे. याने काय होतं, तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे, जी काही वाईट शक्ती आहे ही सर्व काही त्या मोहरीमध्ये सामावली जाते. त्याचप्रमाणे लक्ष्मी खेचण्याचं काम पिवळी मोहरी करते. पैसा, पाणी, धन, दौलत, संपत्ती, ज्या काही तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या दूर करण्याचं काम करते आणि पैसा, पाणी, संपत्ती, सुख, शांती तुमच्या आयुष्यामध्ये खेचून आणण्याचं काम पिवळी मोहरी करते. आणि ह्या उतार्याने तुमच्या इच्छित मनोकामना निश्चितच पूर्ण होणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ही मोहरी हा जो उतारा आहे हा उतारा तुम्हाला बाहेर काय करायचं आहे, एखाद्या निर्मल्याच्या ठिकाणीही तुम्ही टाकून देऊ शकता किंवा तुम्हाला काय करायचं आहे, ह्या मोहऱ्या वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिल्या तरीही चालेल. हा उतारा तुम्ही फक्त मासिक धर्म, विटाळ, सुतक ह्या वेळेस करायचा नाही, तर तुम्ही प्रत्येक शनिवारी जरी म्हटलं तरी हा उपाय करू शकता. आणि आज तर आपल्याला माहिती आहे shaniaamavshya चालू झालेली आहे. आज जर हा उपाय केला तर याचं अनन्यसाधारण असं फळ मिळतं. तर हा झाला मोहरीचा उपाय. आता दिवा तुम्ही लावायला सांगितला तुम्हाला, तो दिवा लावताना तुम्हाला खाली दिवा लावायचा नाही. दिव्याच्या खाली एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचं, तांदूळावरती हळदी कुंकू म्हणजे त्या अक्षतांवरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि नंतर ना तो दिवा त्या तुम्हाला तांदळावरती ठेवायचा आहे. किंवा काय करायचं, फुल घ्यायचं, फुलांचं आसन करायचं दिव्याला आणि त्यावरती ठेवायचं, किंवा अगदी गुलाबाच्या पाकळ्यांचं जरी आसन केलं आणि त्यावरती दिवा जरी ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही. मग काय करायचं, हा दिवा तुम्हाला किमान रात्रभर तरी पेटता राहिला पाहिजे, विझला नाही पाहिजे याची काळजी घ्या तुम्ही. किमान रात्रभर हा दिवा चालला पाहिजे, का तर आज shaniaamavshya आहे आणि आपणा सर्वांना माहिती आहे shaniaamavshya, त्याचप्रमाणे शनिवार हा दिवस उपाय तोटके करण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या घरातील दारिद्र्य दुःख दूर करण्यासाठी, पैसा पाणी आपल्या घरामध्ये यावं, अवलक्ष्मी जावी आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करावी यासाठी शनिवारला खूप असं महत्त्व आहे. शनिवारी आपण ज्या काही सेवा करतो त्या सेवा आपल्या सर्व काही लागू पडतात, त्या देवापर्यंत पोहोचतात. आणि Shani महाराज हे आपल्याला माहिती आहेत, त्याचप्रमाणे हनुमंत महाराज आपल्याला माहिती आहे न्यायाचे देवता आहेत. यांना प्रसन्न जर केलं तर आपल्या आयुष्यामध्ये कोणतीही अडीअडचण राहत नाही. अगदी ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी हा उपाय सहज करू शकता. खूप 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 लवकर तुमचं लग्न जमेल आणि तुमच्या इच्छित मनोबल तुम्हाला जसं पाहिजे तसं वर तुम्हाला भेटेल. रात्रभर हा दिवा पेटता राहिल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस सकाळी तुम्ही उठाल, आंघोळ वगैरे कराल, त्यावेळेस तुम्हाला दिवा पूर्ण विझलेला असणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, भीमसेन कापूर घ्यायचा आहे. भीमसेन कापराच्या 4-5 वड्या घ्यायच्या आहेत. त्या दिव्यामध्ये जे काय आपण मोहरी घातलेली आहे किंवा ज्यांनी मोहरी नाही घातली तर फक्त दिव्यामध्ये वात असेल आणि त्या लवंगा ज्या घातलेल्या आहेत त्या लवंगा त्यातून काढून घ्यायच्या. जे आपलं धुपाचं पात्र आहे त्यामध्ये जरी घेतलं तरी चालेल, धुपीचं पात्र नसेल तर एखादी काळी जी तुमची छोटीशी प्लेट वगैरे असेल तर त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या मातीच्या जरी पंतीमध्ये मोठ्या घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये भीमसेन कापूर ॲड करायचा, तो प्रज्वलित करायचा आणि त्याची जी काही धुरी आहे किंवा जी काही आरती आहे ती आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायची. ती फिरवत असतानाही आपल्याला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. जर तुमच्या हनुमान चालिसा पाठ नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती जरी लावून दिली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. किंवा तुम्हाला काय करायचं आहे, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः या मंत्राचं जरी तुम्ही पठण केलं तरीही हरकत नाही. आता तुमची ही सेवा कधी जाईल, हे आरती वगैरे फिरवणं हे कधी जाईल, हे तुमचं रविवारी जाईल. तुम्हाला रविवारी हे करायचं आहे. तर हा जर उपाय जर केला तर तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता दूर होईल. तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या 1001% पूर्ण होतील. फक्त मनोभावे करा, फक्त पॉझिटिव्हिटी ठेवून करा. खूप जणांना या सेवेचा फायदा झालेला आहे. ही सेवा खूप आणि खूप अमूल्य अशी आहे. तुम्ही करा, सेवा करा, उपाय करा, फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा. याचं फळ अनन्यसाधारण असं निश्चितच भेटतं. फक्त मनामध्ये कोणती किंतु परंतु आणून जर आपण सेवा जर केली तर ती सेवा आपल्याला कधीही फलत नाही किंवा त्या सेवेचं फळ आपल्याला कधीही मिळत नाही. आपल्याला माहिती आहे, स्वामी नेहमी म्हणतात की सेवा जर केली तर मेवा खायला मिळतो. पण जर तुम्ही जर सेवा करताना पण कंजूसपणे मोजून मापून तोलून जर सेवा जर केली का बाबा बस आता माझं एक माळ झाली जप माता बास झालं, माझं एवढंच हे होतं, मी एवढीच सेवा करणार, असं जर केली तर नाही. तुमच्या मनामध्ये फक्त स्वामींचं नाव आलं किंवा तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचं अर्थ आतून जर नाव जरी आलं, तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं तरीही त्याचं अनन्यसाधारण असं फळ भेटतं. फक्त मनोभावी करायचं, जी गोष्ट आपण करणार आहोत ती मनोभावी करा, त्याचं फळ खूप आणि खूप मोठ्या प्रमाणात भेटतं. ज्या मुलांना इच्छित वर वधू पाहिजे त्यांनीसुद्धा ही सेवा जर केली तर त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होते. जर मुलांचा विश्वास नाही तर घरचेसुद्धा ही सेवा करू शकतात. फक्त मुलांसाठी तुम्हाला इच्छा मागायची आहे, जी काही तुमची इच्छा आहे ती बोलायची आहे आणि त्या प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. फक्त जर मुलांसाठी जर आईवडील जर सेवा करत असतील तर ज्यावेळेस आपण ते मोहरीचा उपाय करतो आणि हातामध्ये धरून उतारा करतो, मुलांवरून करतो, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांना तुमची ती मूठ आहे जी मोहरीची, ती चारही कोपऱ्यांमध्ये घराच्या काय करायचे आहे, भिंतीला लावायची आहे. म्हणजे आणि आल्याच्यानंतर पुन्हा देवघरच्या समोर बसायचं आणि तुमची इच्छा बोलायची. समजा एखादं तुमच्या मुलाचं लग्न करायचं आहे तर तुमच्या मुलाचं नाव घ्यायचं आणि या मुलाचं माझ्या एवढ्या दिवसात लग्न जमू दे, अशी अशी मुलगी भेटू दे, किंवा मुलीचं करायचं असेल तर माझ्या मुलीचं लग्न जमू दे, असा असा मुलगा भेटू दे, अशी इच्छा बोलायची. त्याचप्रमाणे जर एखाद्याचा आजारपण असेल किंवा धन दौलत लक्ष्मी जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठीही तुम्ही बोलू शकता. म्हणजे फक्त एखाद्याचा विश्वास नाही ना, पण तुम्ही विश्वास धरून त्या व्यक्तीसाठीही सेवा करू शकता. अशी साधी सोपी सेवा आहे, करा. आजचं दिवसाला खूप असं महत्त्व आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.